आमचं एक स्वप्न होतं असं म्हणायला पाहिजे की भारतामध्ये आदर्श शाळा कशा तयार करायच्या आणि त्याही शिशु शाळा, त्या म्हणजे प्रायमरीसाठी, प्रायमरी वर्गासाठी आदर्श शाळा तयार तयार करता येते का आणि अशा खूप शाळा तयार करायच्या म्हणजे भारतामध्ये आदर्श शाळेचा एक समूह तयार होईल. जालिंदरनगरच्या शाळेमध्ये ते त्या मुलांनी तयार केलं आणि ते जे मॉडेल पाहून आम्ही सर्वजण थक्क झालो आणि खरोखर एक प्रकारचा आम्हाला गर्व वाटतो, छाती फुगून येते की की आपण एक आदर्श शाळा तयार करू, एका गावातून, एका खेडेगावातून तयार करू शकतो. हे एक खरोखर एक आदर्श मॉडेल आहे आणि त्यासाठी मलाही फार गर्व होतो. हे जे स्वप्न होते त्या स्वप्नाला कसं साकार करायचं ते वारे गुरुजींच्या प्रयत्नांनी, त्यांच्या अथक प्रयत्नांनी ती शाळा तयार झाली आणि एका छोट्याशा गावामध्ये, एका एका खेडेगावामध्ये अशी आदर्श शाळा तयार होते, हे खरोखर हे आयडियल मॉडेल मला वाटतं. संजय, प्रज्ञा आणि वारे गुरुजी, मला खूप अभिमान वाटतो याबद्दल. आणि हीच शाळा आता आता ही आता ही शाळा टॉप टेनमध्ये आली आहे, तर ती एक भारताची एक टॉप शाळा तयार होईल अशी माझी खात्री आहे. आणि हे हे शब्द मी जेव्हा ती शाळा तयार झाली होती त्यावेळेस म्हटले होते की हे की ही शाळा टॉप टेन स्कूल्समध्ये भारताच्या येईल आणि पुढे अतिशयोक्ती नसेल पण ती या जगामध्ये टॉप टेन स्कूलमध्ये आणि टॉप शाळा म्हणून गौरवली जाईल अशी मला मग खात्री वाटते.